यासाठी कार्यकर्ते आणि पदाधिकारी आता जमायला सुरू झालेली आहे. फॅशन स्ट्रीटचा हा रस्ता आहे आणि या रस्त्यावर वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले कार्यकर्ते, पदाधिकारी जमलेले आहेत आणि थोड्याच वेळात हा मोर्चा सुरू होईल असं चित्र दिसतं आहे. नेते जोपर्यंत येत नाहीत तोपर्यंत हे सगळे कार्यकर्ते जमतील असं दिसतं आहे आणि वेगवेगळ्या वेशेमध्ये हातात भगवे झेंडे घेऊन डोक्यावर भगव्या टोप्या घेत आहेत. आणि विशेष म्हणजे इथे एक मुस्लिम कार्यकर्ता मावळा आहे ज्यांनी जनतेच्या मतांची चोरी करणारे खरे देशद्रोही मुस्लिम मावळा असा एक पेहराव तयार करून आलेला आहे. आणि अशाच पद्धतीनं वेगवेगळे पेहराव, त्याचबरोबर वेगवेगळे मेसेज घेऊन इथं कार्यकर्ते आलेले आहेत आणि ते सरकारला आणि निवडणूक आयोगाला सांगतायत की ही मतचोरी आहे आणि ही मतचोरी लोकांच्या समोर येते आहे. नेमकं कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेऊयात. कुठून आलात आणि तुम्ही या वेशेमध्ये इथं दिसतायत?
मी संगमनेर शहरावरून आलो, अहिल्यानगर. माझं नाव Ajij Momin मुस्लिम मावळा आहे. आता आमचे संयमाचा अंत झालाय. एक तर आर नाही तर पारचे युद्ध होणार आहे. हे Satyacha Morcha नसून हे एल्गार आहे महाराष्ट्राचा. हे लोकांनी जे चोऱ्या केले, खरे देशाचे देशद्रोही हे लोक आहे आणि यांनी हे देशाचे माध्यमातून चोऱ्या केले, यांची सर सत्ता स्थापना केली. या सत्ता स्थापना केल्यानंतर यांनी दोन समाजामध्ये निर्माण तेढ निर्माण केलं, हिंदूंना आणि मुस्लिमांना एकमेकाशी ना दंगली घडवायचा पर्यंत फक्त यांच्या चोऱ्या लपवायला.
आणि म्हणून या मोर्चामध्ये तुम्ही सहभागी झालात. तुम्ही कुठून आलात?
मी मुंबईमधून, धारावीमधून आलेलो आहे.
बरं, काय सांगाल?
धारा हे सत्याचा विजय करायलाच पाहिजे. आता उद्धव साहेब आपल्या चाललेले आहेत, ते उद्धव साहेब आपले उद्धव साहेबांनी हे, हे घेतलेले आहेत, त्याच्या सपोर्टला आम्ही सर्वजण उभा आहे तिथे.
या ठिकाणी राज आणि Uddhav Thackeray एकत्र येतात,
यायला यायलाच पाहिजे. आज ब- आपल्या मराठी लोकांसाठी किंवा हिंदू लोकांसाठी जर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येत असतील तर तर हे मशीन जे वोट चोरी वगैरे आहे ते सर्वांच्या समोर आलंच पाहिजे ना.
बरोबर. आणखी काही कार्यकर्त्यांची, पदाधिकारी, तुम्ही कुठून आलात?
आम्ही सोलापूरहून आले.
बरं, किती लोक आलेत आणि तुम्ही मनसेचे दिसतायत?
मी मनसेचा सोलापूर शहर अध्यक्ष आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली व उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली या वोट संदर्भात जी चोरीबद्दल जी मोर्चा निघत आहे, हे खरोखर हे काळाची गरज होती. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दोन हजार सतराला देखील हे जनतेला सांगितलं, आवाहन केलं होतं की उमेदवार हे जनतेला फसवणूक करतील. आज उघड उघड झालेलं आहे. जिथे जिथे आमचे उमेदवार उभारले होते त्या उमेदवाराचे नातेवाईकाचे देखील मत नाहीत, उमेदवाराच्या घरा शेजारचे देखील मत नाहीत. हे मत पूर्णपणे चोरीला गेलं आहे, हे त्यांना देखील माहीत आहे. म्हणून तिने निवडून निवडणूक जिंकली देखील भाजपवाल्यांनी म्हणावं तसं जल्लोष केलेला नाही आहे, कारण त्यांना माहीत होतं ही चोरून आम्ही निवडून आलेलं आहे.
हा मोर्चा कसा होईल?
निश्चितपणानं न भूतो न भविष्यती असा मोर्चा होणार आहे. वंदनीय शिवसेना प्रमुखांचं जे स्वप्न होतं या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी दोन्ही भाऊ एकत्र झाले पाहिजेत, हे शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होतं, ते आज या ठिकाणी साकार होताना दिसतंय. आणि निश्चितपणानं हा न भूतो न भविष्यती असा मोर्चा माननीय राजसाहेब ठाकरे, माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली होईल. आणि येणाऱ्या मुंबई महापालिका असतील किंवा महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिका असतील, या माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली खंबीरपणानं महाराष्ट्र सैनिक आणि शिवसैनिक मिळून लढवून या महाराष्ट्रातली, या देशातली भारतीय जनता पक्षाची ह्या ज्या निवडणूक आयोग असेल किंवा ईडी असेल, या इतर स्व-, स्वायत्त संस्थांना हाताशी धरून जो भारतीय जनता पक्षानं हा कुटील डाव रचलेला आहे मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचा, तो डाव निश्चितपणानं आमचा मराठी माणूस उलटवून टाकल्याशिवाय राहणार नाही.
त्यासाठी ही सगळी गर्दी आहे. इथे काही महिला आणि पुरुष. कुठून आलात तुम्ही? तुम्ही कुठून आलात? तुम्ही कुठून आलात?
आम्ही सांगलीवरून आलो आहे.
हे वेगवेगळ्या राज्यातल्या वेगवेगळ्या भागातून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, शिवसेना या सगळ्या पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते इथं जमले आहेत आणि हे सगळे कार्यकर्ते या मोर्चात सहभागी होऊन सांगणार आहेत की ही मतचोरी झालेली आहे. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam TV, मुंबई.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.